भारतीय जनता पक्षाच्या वतीने मंगरूळपीर शहरातील विश्रामगृहात पत्रकार परिषदेचे आयोजन सकाळी 10:30 वाजता करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आशिष चंदाराणा यांचा सत्कार पुरुषोत्तम चितलांगे, सुरेश लुंगे, गणेश खोडे, सुधीर घोडचर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या पत्रकार परिषदेत केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27 मध्ये महाराष्ट्रासाठी काय दिले यावर सविस्तर चर्चा झाली. महाराष्ट्रातील जनतेला या अर्थसंकल्पामध्ये दिलासा मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर 2027 मार्च महिन्यात येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्य आणि शेतकरी यांच्यासाठी काही विशेष उपाययोजना व शेती उपयोगी धोरण करण्यात आले आहे व सर्वसामान्य नागरिकांना नक्कीच या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये फायदा होईल, असे भाजप प्रवक्ते आशिष चंदाराणा यांनी सांगितले.
अमेरिकेसोबत करार करून औषध साठ्याचा प्रमाण असं होणार आहे की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होईल आणि मांसाहार त्यांना खाऊ घालून गायींना तोच दूध इकडं येणार आहे, अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या. त्या विषयावर तुम्ही तो करार रद्द केला आणि तोच करार आज पुन्हा तुम्ही अमेरिकेसोबत करार केला. याच्यावर आपल्या पक्षातर्फे, आपल्या सरकारतर्फे आणखी तरी काही स्पष्टीकरण आलेलं मला वैयक्तिक वाटत नाही. याच्यावर आपण काय बोलाल?
हे बघा, सगळ्यात पहिले तर आपण करार केला होता आणि करार रद्द केला आणि परत करार केला, ही जी एक कॉन्सेप्शन आहे सोशल media मध्ये क्रिएट झालेली, असं अजिबात नाही आहे. आपला करार एकट्याचा कोणत्याही देशासोबत असा नाही आहे. General Agreement of Trade and Tariff हे जगभर झालेले आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अमेरिकेने भारतावर जे कर लादले होते त्या कर लादल्यामागची त्यांची भूमिका काय होती? आपण रशियाकडून तेल विकत घेतोय ही त्यांची भूमिका होती आणि म्हणून त्याने त्यांच्या बाजारपेठेत आपल्याकडनं आयात होणाऱ्या उत्पादनावर त्यांनी कर लावला होता, टॅरिफ. आणि तो कर, तो टॅरिफ लावल्यामुळे अमेरिकेतच महागाई वाढली होती. महागाई अमेरिकेत वाढली होती कारण आपल्याकडची अशी अनेक उत्पादने आहेत, विशेष करून फार्मास्युटिकल, ज्याच्यावर अमेरिकेची खूप मोठी बाजारपेठ, खूप मोठे ग्राहक त्याच्यावर अवलंबून आहेत. तर त्यांनी जर आपल्या आयातवर कर लावला तर त्यांच्या देशात महागाई वाढली होती. आपण कुठेही झुकलेलो नाही. अमेरिकेच्या लोकांना सुद्धा त्यांना मालाची आवश्यकता होती. आपण शेतकऱ्यांच्या हिताशी कुठेही तडजोड केलेली नाही. तशी जर तडजोड करायची असती तर पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी करार त्यांना हे करता आला असता. मुळात आपण अमेरिकेसोबत जो ट्रेड करार केला आहे त्या शेतकऱ्यांची हितं संपूर्णपणे जपण्यात आलेली आहे आणि भारताच्या उद्योजकांची हितं सुद्धा सगळे जपण्यात आलेले आहे. देशाच्या हिताच्या कोणतेही तडजोड न करताच अमेरिकेसोबत करार करण्यात आलेला आहे.
बजेटमध्ये तुम्ही रेल्वे महामार्गासाठी भरपूर काही महाराष्ट्राला दिलेलं आहे. प्रॉपर वाशिम जिल्ह्याला काय मिळेल? नरखेड आणि वाशिम मार्ग हा कितीतरी वर्षापासून प्रलंबित आहे. संघर्ष समिती याच्यासाठी लढा देत आहे. 20, 30, 40 वर्ष होत असताना श्वेता महाले आपल्याच पक्षाच्या आमदार, त्यांनी त्यांचा खामगाव जालना जो मार्ग आहे तो सँक्शन याच्या मागून येऊन तो सँक्शन केला. वाशिम जिल्ह्याला तुम्ही काय देणार आणि कधी देणार? नरखेड मार्ग हा कधी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार?
बघा, आपला प्रश्न जो आहे हा निश्चितच महत्वाचा आहे आणि हा जो प्रश्न आहे या बजेटमध्ये जरी तुम्हाला तरतूद दिसत असली तर आपण आपल्या जनप्रतिनिधींच्या मार्फत याचा पाठपुरावा करू पुढच्या बजेटसाठी सुद्धा. हा पहिला एक विषय आणि दुसरा विषय, आपल्याला अजून राज्य सरकार सुद्धा बजेट येणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हा जो बजेट आहे यावेळेसचा हा फक्त केंद्रीय अर्थसंकल्प आहे. त्याच्यामुळे अजून अनेक तरतुदी राज्याच्या आणि केंद्राच्या समन्वयाने राज्याच्या बजेटमध्ये सुद्धा येतील, शेतकऱ्यांसाठी असतील किंवा इतर घटकांसाठी सुद्धा असतील, राज्य सरकारची सुद्धा. आता मी तुम्हाला सांगताना सांगितलं तो एकदा आणि आपण आपल्या जनप्रतिनिधीच्या माध्यमातून सुद्धा बघून घेऊ. मी सध्या ज्या भूमिकेत आलेलो आहे तर त्याच्यामध्ये मला याची पूर्ण माहिती नाही आहे, आपण ती माहिती निश्चितच घेऊ आणि आपले जे स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत, मी अनुभवांच्याही कानावर विषय घालतो. किंबहुना आज अनुभवांना तिथे यायची खूप इच्छा होती, परंतु संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे त्यांना इथे येता नाही आलं, नाही तर ही आम्ही दोघं संयुक्तरित्याच इथे येणार होतो, असंच आमचं नियोजन होतं. तर हा तुमचा निरोप मी नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवेन आणि त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर सुद्धा तुम्हाला कळेल.
15 दिवसाआधी.
प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.